पाहायची आहे आजची बातमी आज, तर पाहत रहा नागराज.
नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहुयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. मनरेगातून गरजू नागरिकांची आर्थिक उन्नती. मनरेगा योजनेअंतर्गत लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यात सर्वाधिक कामे नागरिकांनी मानले गटविकास अधिकारी सोपान अकेले यांचे आभार. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यात सर्वाधिक कामे मंजूर करण्यात आली असून यात जनावरांसाठी गोठा, वैयक्तिक विहीर, शेतरस्ते, गाव अंतर्गत रस्ते, अंगणवाडी इमारत, ग्रामपंचायत इमारत बांधकाम, फळबाग लागवड अशा योजनेच्या माध्यमातून निलंगा तालुक्यात सर्वाधिक कामे मंजूर करण्यात आली असून यामुळे ग्रामीण भागातील जनतेच्या आर्थिक उन्नतीत भर पडली असल्याने नागरिकांनी निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले यांचे आभार मानले आहेत. तालुक्यात एकशे सोळा ग्रामपंचायती आहेत. यात ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांचा विकास दर उंचवावा यासाठी शासनाच्या वतीने महात्मा गांधी रोजगार हमी योजना राबवून म मजुरांच्या हाताला काम मिळावे, यातून शेतकऱ्यांचे आर्थिक विकास व्हावे यासाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत. या माध्यमातून जनावरांसाठी गोठा, वैयक्तिक विहीर, शेतरस्ते, गावांतर्गत रस्ते, अंगणवाडी इमारत बांधकाम, ग्रामपंचायत इमारत बांधकाम, फळगा फळबाग लागवड अशा विविध योजना राबविल्या जातात. यात निलंगा तालुक्यात सर्वाधिक कामे मंजूर करण्यात आले असून निलंगा तालुका अव्वल स्थानी आहे. या योजनेचा सर्वाधिक लाभ तालुक्यातील शेडोळ येथील ग्रामस्थांनी घेतला असून गावात अनेक योजना राबविल्या आहेत. याबाबत नागराज न्यूज टीमने येथील नागरिकांशी संवाद साधला असता त्यांनी येथील गटविकास अधिकारी सोपान अकेले यांचे आभार मानले आहेत. या योजनेतून लाभ घेतलेल्या शेतकरी व नागरिकांनी शासनाचे व सरपंच स्वरूप धुमाळ व ग्रामपंचायतचेही आभार मानले आहेत. आतापर्यंत जवळपास एक कोटी रुपयांची कामे या योजनेतून करण्यात आली आहेत. पाहुयात नेमकं काय म्हणाले नागरिक.
रोजगार हमी योजनेअंतर्गत भरपूर कामं झालेली आहेत, जसे की रस्ता, गोटे, नंतर ब नंतर गावचा भरपूर विकास झालेला आहे. ग्रामपंचायतचं काम चालू आहे.
रोजगार हमीचे कामं भरपूर मिळाले आहेत. अपेक्षा
विविध विकासाची कामे व्हावी, रोजगारांना रोजगार उपलब्ध व्हावा.
चांगलं करू लागल्यात. रोड झाल्यात, विहिरी हे गोठे झाल्यात, विहिरी झाल्यात.
गोटे झाले.
हं, हं.
पी एम किसान योजनेमध्ये वाढीव रक्कम भेटावी हेच अपेक्षा आहे सरकारकडून.
योजने
ग्रामपंचायतकडून गावाची गावाचा विकास झाला पाहिजे.
आता होते का?
हां, तसं होतो आहे.
हा चालू विकास.
विविध कामे चालू आहेत गावामध्ये.
या ग्रामपंचायतच्या अ, जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांच्यावर तुम्ही समाधानी आहात?
हो हो, समाधानी आहोत.
गोठा नव्हता तेव्हा जनावर रानावर भिजत होते. अडचण मोठी होती. गोठा मिळाल्यावर जनावराला काही नाही, आराम आसरा मिळाला. पण गोट्याला प्रसिद्ध पैसे कम पडले, पदर घालावे लागले. शासनाकडून किती मिळाले? सत्याहत्तर. शासनाकडून सत्याहत्तर हजार घातले आणि आम्हाला पदर सव्वा लाख घालावं लागले. किती व्हायचे? दीड लाख.
सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
अब अपेक्षा काय, जरा बजेट वाढवलं तर शेतकऱ्याला बरं होईल. हां, मुख्य प्राण्याची सोय चांगली झाली, गरम झाला आसरा, खाली बिलेड झालं, घाण होईना गेले, चिरटं होईना गेल्यात. जनावराला आजार येत नाहीत शेड बांधल्यापासून. पहिले बी दोन बैल, दोन म्हशी, दोन वासरं आहेत. आजार आल्यावर दवाखान्यात दाखवतो. जर सरडा झाले दाखवूच लाव की म्हशीवाला. शेड बांधण्याच्या आधी लय आजार येत होता, भिजलं की ताप, इंजेक्शन. आता फरक पडला ना जरा, कमी झाले आजाराचं प्रमाण, काही नाही.
सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
का सरकारकडून अपेक्षा जरा वाढवून दिले बिल तर बरं होईल, बराबरीत निघल, असं जरा पदर घालावं लागले साहेब. गोविंद तातेराव क्षीरसागर.
शेडोळ ग्रामपंचायत अंतर्गत जी विकास कामं झालेली आहेत त्या विकास कामाच्या संदर्भामध्ये थोडं बोलावं असं वाटतं आहे, म्हणून मी बोलतो आहे की आमचं गाव हे शेडोळ मोठं गाव आहे आणि या गावामध्ये बरेचसे शेतकरी सधन आहेत, चांगले आहेत. आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये आमचे सरपंच स्वरूपजी धुमाळ, उपसरपंच विशाल धुमाळ आणि आमचे ग्रामसेविका मॅडम या सगळे ग्रामसभा जे घेतात आणि त्या ग्रामसभेमधून जी रोजगार हमीची जी कामं आहेत त्या कामाचा पूर्ण माहिती देणं, आमच्या रोजगार हमीमध्ये का आमचे शेख साहेब कृषी सहाय्यक हे सुद्धा, पुन्हा रोजगार सेवक आत्माराम मोतीबोणे हे प्रत्येक ग्रामसभेला हजर राहून शेतकऱ्याला माहिती देतात. रोजगार हमीच्या योजनेमधून सिंचन विहिरीचं कामं आमच्या गावामध्ये खूप झाले.
की जवळजवळ मला वाटतं पन्नास साठ सत्तर विहिरी आमच्या गावाला मंजूर केल्या. त्यामध्ये सुद्धा बी डी ओ साहेबाचं सुद्धा योगदान असं म्हणेन मी. आणि नंतर पुन्हा आमच्या गावामध्ये रस्त्याची कामं झाली, गोठे जनावराच्या गोठ्यांचं काम झालं. जनावराचे गोठे तर सत्तर ऐंशी गोठे आमच्या गावामध्ये मंजूर झालेले आहेत. वि पुन्हा रस्ते चांगले क झालेले आहेत. आणि पुन्हा सा त्या माध्यमातून आमचे कृषी सहाय्यक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायचे आणि त्या शेतकऱ्याला प्रोत्साहित करायचे की तुम्ही फळबाग लावा. त्या फळबागाच्या माध्यमातून सुद्धा आमच्या गावामध्ये आमच्या ड्रॅगन फ्रूट, धुमाळ सरांचं ड्रॅगन फ्रूट आहे, लिंबाजी काळ्यांची पपईची बाग आहे, पुन्हा द जांबाची बाग आहे, पुन्हा वैयक्तिक अंजिराची बाग आहे. आणि मला वाटतं ते फुलाचासुद्धा व्यवसाय असा चांगले आणि अनेक त्यांना कुठल्याही आत्तापर्यंत पण आत्ता सध्या त्यांना अनुदान मिळालेलं आहे. आणि अशाच प्रकारचे आमचे शेतकरीसुद्धा वरचीवर वरचीवर प्रत्येक त्या कृषी सहाय्यकांना भेटून प्रत्येक फळबाग लागवडीच्या माध्यमातून आमचं गाव परिपूर्ण झालेलं आहे. आणि यामध्ये आमचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेविका आणि बी डी ओ साहेब यांचंसुद्धा खूप, आणि त्यामध्ये आमच्या गावावर आमदार साहेबांचं पण लक्ष आहे. आमदार साहेब स्वतः मागं परवा आले होते त्यांनी की पण तुमच्या गावामध्ये आता एक मोठं काम चालू आहे, ग्रामपंचायतचं सुद्धा काम मोठं चालू आहे. आणि म्हणजे अशा अशा अनेक विकासाच्या कामाच्या बाबतीत, मग ते शेतकऱ्याचे असतील, मजुराचे असतील किंवा गावातल्या अडीअडचणीच्या बाबतीत असतील. आता लाईटचं कामसुद्धा मोठ्या पद्धतीनं गावामध्ये चालू आहे. म्हणजे श स्वतंत्र चोवीस तास लाईट देण्याची त्यांनी हमी घेतलेली आहे. अशा अनेक योजना, आणि म्हणून आमचं गाव हे निलंगा तालुक्यात असलं तरी लातूर जिल्ह्यामध्ये नंबर एकला विकासाच्या बाबतीमध्ये परिपूर्ण झालेलं आहे असं मला वाटतं. म्हणून मी जय हिंद, जय महाराष्ट्र.
रोजगार हमीमधून मला विहिरीचा लाभ मिळाल्यामुळे माझी पहिली शेती कोरडवाहू होती. मग विहीर पाडल्यानंतर अनेक प्रकारची पिकं घेण्यात येऊ लागले आणि उत्पन्नात बी वाढ झाली. जे मोदी साहेब म्हणतात शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, तशा पद्धतीने विहीर पाडल्यामुळं उत्पन्नात वाढ होऊ लागली, दुप्पट होऊच लागल्या. आणि एकंदरीत जी काही विहिरीची योजना मिळाली ती मजुरावर जी कामं आहेत ती मजुरी कमी असल्यामुळं वेळेवर मजुरं मिळत नाहीत, वेळेवर काम होत नाही. दोनशे सत्तर जे प्रमाण आहे त्या पद्धतीत मजूर आम्हाला वेळेवर मिळत नाही, तर वेळेवर काम होत नाही. आणि त्या मजुराच्या खात्यावर पैसे पडल्यामुळं त्या मजुराचा एक दिवस बँकेत जाऊन जी बुडवणूक होऊ लागली ती पैसे जर शेतकऱ्याच्या लाभार्थ्याच्या जर खात्यावर टाकलं तर ते अनेक योग्य होईल.
जी शासनाच्या शेतकऱ्यासाठी म्हणा जी काही योजना आहेत त्याच्यावर आम्ही खुश आहोत, कारण त्यांनी जी योजना हे लाभार्थ्यापर्यंत दिलीत, वेळोवेळी जी ग्रामपंचायतनं आमचे कामं केलेत वेळोवेळी आणि कुठलीच कसल्याच प्रकाराची अडचण ग्रामपंचायतनं न येऊ दिल्यामुळं आमची विहिरी दोन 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 ते तीन महिन्यामध्ये पूर्ण कामं झालेली आहेत आणि त्याची वेळेवर बिले मिळालेले आहेत. बिलं मिळाले पण एवढीच खंत आहे की मजुराच्या खात्यावर पडण्याऐवजी शेत लाभार्थ्याच्या खात्यावर पडावं.
हां, मी ग्रामरोजगार सेवक, ग्रामपंचायत कार्यालय शेडोळ. माझं नाव आत्माराम गोपीनाथ मोतीबोने आहे. मी शेडोळ गावामध्ये जवळजवळ पंचावन्न विहिरी मंजूर झालेल्या होत्या आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जवळजवळ त्र्याऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर लाख एवढं म्हणजे अकुशलचं मी बजेट म्हणजे निधी मिळवलेला आहे. आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आत्तापर्यंत आज तागायत एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव इतकं मी म्हणजे अकुशलचा निधी मी म्हणजे माझ्या ग्रामपंचायतमधून म्हणजे दिलेला आहे. तर ज्या शेडोळ गावामध्ये मी रोजगार हमी योजनेअंतर्गत जवळजवळ बरेचसे मी कामं घेतलेले आहेत. म्हणजे जनावराचे गोटे आहेत, पुन्हा फळबाग वृक्ष लागवड आहे, पुन्हा गावांतर्गत रस्ते आहेत, ग्रामपंचायत बांधकाम आहे, सिंचन विहिरी आहेत, अशा म्हणजे विविध योजना मी म्हणजे शेडोळ ग्रामपंचायतीमध्ये राबवत आहे. आणि ही योजना राबवण्यासाठी ग्रामपंचायतचे म्हणजे सरपंच माननीय स्वरूपरावजी विठ्ठलराव धुमाळ आणि उपसरपंच विशाल मधुकररावजी धुमाळ, ग्रामसेवक मॅडम माझे परशु परचंडराव आणि शेडोळ ग्रामपंचायतचे लिपिक माननीय सुदाम आवले, म्हणजे मला या ग्रामपंचायत लेवलवरल्या सर्व कर कर्मचाऱ्यांनी म्हणजे वेळेवर कागदपत्र देणे, ठराव घेणे, वेळेवर ग्रामसभा घेणे, लाभार्थीची निवड करणे यामध्ये म्हणजे विशेष मदत केलेली आहे. आणि इथून मी ज्यावेळेस ग्राम पंच पंचायत समितीला निलंगा गेलं की तिथल्या संपूर्ण टीमनं म्हणजे म माननीय अखिलेश साहेब विशेष म्हणजे आणि विस्तार अधिकारी बळवंती साहेब आणि पुन्हा आमचे ए पी ओ साहेब भंडारी साहेब आहेत, सूर्यवंशी साहेब आहेत आणि म मस्टर कारकून मस्टर ऑपरेटर आपले नितीन थोरमोटे साहेब आणि अनुप स्वरूप साहेब आहेत, आमचे पुन्हा चे केतन सूर्यवंशी साहेब आहेत आमचे तपासणी सूचीचे आणि इंजिनियर गुडेवाल साहेब आहेत. या सर्व टीमनं मला एवढी मदत केलेली आहे की फक्त क म्हणजे आम्हालाच वेळ व्हायचा प्रोसिजर द्यायला एखाद्या टायमाला, पण त्या म पंचायत समितीमधील एकाही कर्मचाऱ्यानं म्हणजे हलगर्जीपणा न करता आणि या कामावर पूर्ण लक्ष कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून मी विशेष अखिलेश साहेबाचं नाव घेईन, कारण त्यांनी पूर्णच टीमला सतर्क केलेलं होतं की बाबा रोजगार हमी योजनेअंतर्गत तालुक्यामध्ये एवढे कामं झाले पाहिजेत, कुठला म्हणजे प्रस्ताव श एखादी पेंटिंग आहे का, तो प्रस्ताव का मंजूर झाला नाही, त्यांना वेळेवर परत माहिती पाठवा, त्यांचं काय प्रोसिजर असेल ते एखादी कागदपत्र मागून घ्या. म्हणजे असं त्यांनी एकदम कर्तव्यदक्ष काम केल्यामुळं आम्हाला म्हणजे कुठलीच काही म्हणजे रोजगार हमी योजना चालवण्यासाठी अडचण आलेली नाही.
का सोडवलेल्या आहेत?
सर, या योजना राबवण्यासाठी अडचणी म्हणजे कुठल्या आल्या नाहीत. विशेष म्हणजे लाभार्थ्याकडून बी कुठली काही अडचण आलेली नाही आणि क कर्मचाऱ्याकडून बी अडचण काही आलेली नाही. त्याच्यामुळं मला असं काही वाटत नाही की बाबा याच्यामध्ये काही कुठली विशेष मला काही अडचण आलेली आहे म्हणून. तर सर्वाधिक काम झालेलं आहे. म्हणजे नागरिकांना एवढं सांगू इच्छितो की रोजगार हमी योजनेअंतर्गत तुम्ही म्हणजे वेळेवर जर ग्रामपंचायतचा ग्रामसभेला उपस्थित राहाल आणि रोजगार हमीची जर माहिती व्यवस्थित तुम्ही घ्याल आणि यापासून जर तुम्हाला कुठला लाभ मिळतो आणि कोण्या पद्धतीने लाभ मिळतो याचा म्हणजे पूर्ण जर तुम्ही जर ग्रामपंचायत लेवलवर जर तुम्ही नागरिकांना जर विशेष वेळेवर भेट दिली तर पुढच्या कामाला काही म्हणजे नागरिकाचा ह्याच्यापासून फायदा होईल आणि अडचण काही येणार नाही माहिती झाल्यामुळं. ते रोजगार सेवकांना एवढं संदेश देऊ इच्छितो मी की निलंगा तालुक्यातील संपूर्ण म्हणजे जवळजवळ एकशे सोळा ग्राम रोजगार सेवक आहेत. एकशे सोळा ग्राम रोजगार सेवकांना संदेश माझा एवढाच आहे की नागरिकाच्या संपर्कात राहून नागरिकांना रोजगार हमी योजनेची संपूर्ण माहिती दिल्याच्या नंतर त्यापासून होणारे फायदे काय आहेत, म्हणजे मस्टर कसं निघतंय, पुन्हा त्याच्यापासून किती दिवसाला म्हणजे पेमेंट होतंय. कारण बरेचशा रोजगार हमी योजनेअंतर्गत नागरिकांना म्हणजे समस्या वाटतात की बुवा वेळेवर पैसे मिळत नाहीत. पण मी सांगू इच्छितो की एका विहिरीचं बिल काढण्यासाठी म्हणजे जवळजवळ चार लाखाची योजना असेल तर दोन लाख चाळीस हजार कुशल मस्टर पेमेंट आणि एक लाख साठ हजार हा कुशल आहे. तर हे दोन लाख चाळीस हजार जर जर मस्टर काढण्यासाठी तुम्हाला विशेष मजुरा मजूर आणि लाभार्थ्याच्या संपर्कात राहून तुम्ही वेळेवर जर मस्टर दाखल केलं तर तीन महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचं बजेट म्हणजे दोन लाख चाळीस हजार रुपये निघू शकते. आणि ही ग्रामरोजगार सेवकाची काळजी आहे, नागरिकाच्या संपर्कात राहणं, मजुराच्या संपर्कात राहणं, त्यांना वेळेवर मस्टर दाखल करणं.